Tejas Patilvlogs red heart hash.
आम्ही चाललोय सातारला शक्तीना. इथं आमचा शुभम भाई फुल स्पॉन्सर केली आहे. तर बघा शुभम भाई आजकर हाय, काय बोलतोस?
काय बोलता? काय कलंबोलीला असतं आयडी बीडी पाठवा.
हा पण जास्त जास्तच मोठा दिसतोस तू.
असं आहे.
तर इकडे बघा साताऱ्याला चालल्या बसा आम्ही फुल डेंजर. आमची डिक्कीन पोरा बसल्यान
तर आमचे आमच्या एक मैत्रीण आलं म्हणून थोडा
ना कट का करीन.
काय म्हणजे यार पण ठीक आहे.
हा जो आएगा वही डालेगा.
गाडी लवकर आलं म्हणून तो थोडा आता दुःख नाही.
हा तो चिप्स खायला बसले आली ना. आमची पोरं आली चालले नाही बघा.
चलो सातारा.
हे मुद्दाम चांगलं आहे मॅडम. हो, नाही आलं, नाही, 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 नाही.
म्हणजे
भाव भावांची भांडणं.
मारा मारा
तर काय आता मी फुटबॉलमध्ये उतरलेलो आहे, तर काहीतरी नाश्ता करतो आणि याच्या पुढे आम्ही जाऊ. हे बघा आमची पाहुणे मित्रमंडळी खूपच सहकार करतात. बघा ड्रायव्हर शिफ्ट ड्रायव्हर तसंच आहे. प्रणय बात्रे
बेड्या उतर बेड्या बाबा कोण ना.
तर चला ते आम्ही इथं नाश्ता करतो आणि तरी जाऊ पुढे. आवाज आमची बरोबर लोकल खायचं ना मॅगडीन डायरेक्ट. तर मॅगडीन आल्या आणि मॅगडीन आम्ही ऑर्डर केली आहे बघा. अख्खे काढताय बघ. तर आता मॅगडीन इथून खाऊन आता direct non stop Satara. Mitesh Patil ma'am from Tondra Tondra.
थांब जाऊ नंतर मग.
तर गाईज फायनली पोहोचलोय आम्ही.
दाखवू मेन दाखवू.
तू मुझसे प्यार करते है का नहीं? तू मुझसे प्यार करते है?
बैलाला काय बोलतो ना त्याला?
बच्चा
काय खायला गावानी झोपणार तुम्ही आता.
नहीं नहीं, तू मुझसे प्यार करते है?
तू मुझसे प्यार करते का नहीं?
म्हणजे काय झालं, दोन महिने झाले, त्याच्यानंतर आपण एक महिना पळवलो नाही परत.
सकाळचे वाजले साडेसहा आणि इथं पोपट आहेत, मला दाखवतो. गायब झाला डायरेक्ट. Good morning. आता आम्ही आलेलो आहे वडापाव खायला आहे बघा. आम्ही रूम बिम सोडलेली आहे आणि आम्ही आंघोळ करून निघलो आहे आणि वडापाव खातो.
डायरेक्ट
बैल पण निघलेला आहे तिथून. शक्तीना भेटू. चिका चिकना दिसतोय आज. हाय कर हाय.
Hi guys.
तर आता आम्ही इथं वडापाव खातो.
मैदानात बच्चा आलेला आहे आता जस्ट आणि आमची पोरं आहेत आणि आलेला लढायला चालू केलाय बघा. किती दिवसांशी आम्ही दिसल्या होतं ऐकलं बघा. पुढं पुढं दाखवू आम्ही बघा. बच्चाला आता आम्ही धावलेला आहे आणि आमची माणसं वरती पण बसली. आम्ही दोघं खाली आहो आणि बच्चाची शर्यत जमल्यावर सांगू आता. सध्या शर्यत जमवायला गेलो ना तेव्हा जमवतो आहो सांगू तुम्हाला. काहीच आमचा शुभम बघा फुल फुल स्पॉन्सर होतं, वडापाव घेऊन आलेला आहे.
चकड्या चकड्या मांगरूल मासा, मांगरूल मासा.
मांगरून माझा
शुभम काय बोलतो मग?
ऐकर ऐकर
ऐकर ऐकर.
वेस्ट इंडिजची शक्तीला आली. ए सर ना बाई जरा डायरेक्ट तोच बाहेर निघून
तर आम्ही असं वरती बसल्या एकदम आनंदात आणि काय व्ह्यू बघा तुम्ही, अख्खा दिसतोय इथून कुठं भागतो कुठं ना. जराक जराक पाऊस पडतो हल्ली. हा हो बच्चा इथे देवा होता लाल, तो हरला आता.
बादशाह बघा, बादशाह इथं आपला तिकडे ऐकायला सांग.
Excuse me, hi, please camera. खूपच पाऊस आलेला आहे तिकडून. इकडं पाला बघा,
नाही इकडून उतरायला नाही.
खूपच पाऊस आलेला आहे.
सुपर फास्ट गाडी. दुश्मन पक्ष हरला.
आम्ही आले आहे आता राईस खायला आहे बघा. साहिल कसं वाटतं राईस? लय बेकार म्हणजे भारी असं का? चला उभं राहा. चला इथे एक पार्टनर उतरलेला आहे आता. इथं जर्नी खपलेली आहे याची दोन दिवसाची. दोन दोन दिवसाची चाललो आता आम्ही काही घरी. काय मग साहिल काय बोलतो, झोपून उठले?
काय नाही, एक दोन तीन करून मरलं पोरांना.
चारच मारले आहेत. आले साडेबारा बाराला बारा वाजता. हे बघा, हे झोपून चढवलं बघा, जादू.